कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर.
महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये माढ्याचा तिढा अद्याप कायम आहे. भाजपने खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केल्याने मोहिते पाटील नाराज आहेत. तर महादेव जानकरांनी पवारांची ऑफर नाकारत महायुतीसोबत गेल्याने महाविकास आघाडीचाही उमेदवार अद्याप ठरत नाही. नाराज धैर्यशील मोहिते पाटील यांनी बुधवारी तारीख तीन एप्रिल ज्येष्ठ नेते शरद पवारांची भेट घेतली. त्यानंतर आज तारीख चार एप्रिल दुसऱ्या दिवशी सांगोल्याचे शेतकरी कामगार पक्षाचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख हेही पवारांना भेटले. त्यांनी डॉक्टर अनिकेत देशमुख यांना माढ्यातून उमेदवारी देण्याची मागणी केली आहे. त्यामुळे माढ्याबाबत पवारांच्या मनात नेमकं काय, असा सवाल उपस्थित होत आहे. माढा लोकसभा मतदारसंघासाठी डावलल्यानंतर मोहिते पाटील यांनी बंडाचे निशाण फडकावले आहे. विशेषतः धैर्यशील आणि जयसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. मात्र आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे अजूनही भाजप सोडायला तयार नाहीत. त्यामुळे माढ्यातून तुतारीवर नेमकं लढणार याची उत्सुकता आहे. माढा लोकसभा मतदारसंघ धनगर समाजाला सोडण्याचे सूतोवाच करून त्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांना उमेदवारी देण्याची ऑफर शरद पवारांनी दिली होती. पवारांसोबत झालेल्या चर्चेतून जानकर यांनी माढ्यातून लोकसभेची निवडणूक लढवण्याचे संकेत दिले होते. मात्र सामाजिक समीकरण लक्षात घेऊन महायुतीने जानकर यांना आपल्या गोटात ओढून घेत त्यांना परभणीतून उमेदवारी दिली. त्यामुळे महाविकास आघाडीचा माढ्याचा हातचा उमेदवार गेला. दुसरीकडे मोहिते पाटलांवर माढा लोकसभा मतदारसंघातून फिरताना शरद पवार यांच्या पक्षाचे तुतारी हे चिन्ह हाती घेण्याचा प्रचंड दबाव वाढत आहे. खुद्द जयसिंह मोहिते पाटील यांनीही धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवार यांच्या तुतारी चिन्हावर माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवतील असे जाहीर केले होते. धैर्यशील मोहिते पाटील यांनी बुधवारी सिल्वर ओकवर शरद पवारांची भेट घेतली. त्यांच्यामध्ये सुमारे तासभर चर्चा झाल्याची माहिती आहे. ते त्या गुढीपाडव्याच्या दिवशी राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. एकीकडे मोहिते पाटील यांच्या उमेदवारीची चर्चा होत असताना सांगोल्याचे माजी आमदार गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनीही शरद पवार यांची भेट घेतली. त्यांच्यासोबत संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड हेही उपस्थित होते.
त्यांनी डॉक्टर अनिकेत देशमुख यांना माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी द्यावी अशी मागणी केली आहे. त्यामुळे पवार नेमकं कोणाच्या पारड्यात आपले वजन टाकणार हे पाहावे लागणार आहे. दरम्यान माढ्यातून धनगर समाजाला प्रतिनिधित्व देण्याचे पवारांच्या मनात आहे. त्यासाठी त्यांनी पहिला डाव जानकर यांच्यावर लावला होता. मात्र महायुतीच्या नेत्यांनी तो डाव उधळून लावला. आता मतदारसंघात माजी आमदार नारायण पाटील आणि सांगोल्याचे डॉक्टर अनिकेत देशमुख हे धनगर समाजातील प्रबळ नेते आहेत. बारामतीचे गणित जुळवण्यासाठी पवार या दोन नेत्यांपैकी कोणाला तिकीट देणार की पुन्हा मोहिते पाटील यांच्या गळ्यात उमेदवारी माळ घालणार याची उत्सुकता सोलापूर जिल्ह्याला लागली आहे.
योग्य व परिपूर्ण उपचार, त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता कैलासवासी Annasaheb Sonawane hospital, orthopaedic and trauma centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.